मिरजेत नव्याने बांधलेल्या गटारी तुंबलेल्या अवस्थेत. मिरज एमआयडीसी रोड अल्फोन्सा स्कूलजवळ नव्याने बांधलेल्या गटारी ह्या तुंबलेल्या अवस्थेत आहेत. महानगरपालिका याची वेळोवेळी स्वच्छता करत नाहीत असं इथल्या नागरिकांची तक्रार आहे. तर महानगरपालिकेने या गटारीकडे दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. नुकत्याच 6 महिन्यापूर्वी या नवीन गटारी बांधलेल्या आहेत, पण या गटारींची अजूनसुद्धा एकदाही स्वच्छता केलेली नाही. त्यामुळे या गटारी तुंबलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळे येथील नागरिकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. गटारी तुंबल्यामुळे डासांची पैदास वाढली आहे. त्यामुळे लवकरात लवकर ही गटार साफ करावी अशी येथील नागरिकांची मागणी आहे.